अरे खंय इल?
अरे ह्यो काय उतारतय खाली? इलय इलय.
चल चल, लवकर चल, पावसाच्या आधी जाऊया.
काय रे या, नक्की कणकवली रेल्वे स्टेशनच असा ना? असा वाटतं की एअरपोर्टलाच इलव.
कोकणच्या विकासाची दूरदृष्टी बघताना कणकवलीत एअरपोर्ट पण होईल.
म्हणजे?
देवगडाक जायपर्यंत समजात तुका.
इंटरनॅशनल स्कूल तापण आपल्या कणकवलीत.
विकास.
आपल्या गावातलो रस्तो एवढं कधी सुधारलो?
विश्वास.
मी असं ऐकलंय वैभववाडीत महाराणा प्रताप म्युझियम झालो.
नेतृत्व.
अरे काय चालला तुझा या विकास, विश्वास, नेतृत्व?
अरे ह्याच तर नितेश राणे साहेबांचा कर्तृत्व.
नक्की काय म्हणायचा तुका?
साहेबांनी विकासाचो विडो उचलून देवगडमध्ये बीच गार्डन, म्युझियम, तसाच कणकवली रेल्वे स्टेशन सुशोभीकरण, इंटरनॅशनल स्कूल, पाटबंधारे, वैभववाडीत म्युझियम इत्यादी प्रकल्प स्वतः जातीन लक्ष देत पूर्ण करून घेतले आहेत. आपल्या लोकांच्या पाठीशी ठामपणे उभे राहून त्यांची समस्या सोडवल्यानी हेकाच म्हणतात नेतृत्व.
आत्ता मागा तुझा कोडा सुटला. विकास, विश्वास आणि नेतृत्व.
अरे ह्याच तर नितेश राणे साहेबांचा कर्तृत्व.